आज अकोले तालुका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची तालुक्याची सर्व शिवसैनिक पदाधिकाऱ्यांची बैठक या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती. मोठ्या संख्येने तालुक्यातून सर्व गटातून गणातून सर्व पदाधिकारी, इच्छुक उमेदवार व शिवसैनिक या ठिकाणी उपस्थित होते. अनेक शिवसैनिकांनी चांगलं असं मार्गदर्शन, सूचना या ठिकाणी आम्हाला तालुका कार्यकारिणीला करण्यात आलेल्या आहेत. आज या ठिकाणी अनेक विषयांवर सखोल चर्चा होऊन जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक लढण्यासाठी रणनीती तयार करण्यात आली आणि आमची महाराष्ट्रभर जी काही महाविकास आघाडी आहेत त्या महाविकास आघाडीच्या माध्यमातून आम्ही ह्या निवडणुकीला खरं तर सामोरं जाणार आहोत. आदरणीय पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांचा जो आदेश येईल त्या पद्धतीनं आम्ही या ठिकाणी निवडणूक लढवणार आहोत. परंतु जर थोडं मागच्या काळाचा अभ्यास केला तर आमच्या अकोले तालुक्यामध्ये शिवसेनाच्या चिन्हावर शिवसेना पक्षाचे अनेक जिल्हा परिषद सदस्य, अनेक पंचायत समिती सदस्य या ठिकाणी निवडून गेलेले आहेत. याचा अर्थ अकोला तालुक्यामध्ये शिवसेना बाळासाहेब उद्धव ठाकरे यांच्या पक्षाची मोठी ताकद या ठिकाणी असल्यामुळं आम्हाला या ठिकाणी जे काही जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती असतील, ते उमेदवार जास्तीत जास्त संख्येनं या ठिकाणी निवडून येणार आहेत. आणि म्हणून या ठिकाणी पूर्ण ताकदीनं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे सर्व शिवसैनिक, तालुका कार्यकारिणी, गणप्रमुख, गटप्रमुख ही निवडणूक लढवणार आहेत आणि निश्चितपणाने ह्या निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणात यश आम्हाला या ठिकाणी मिळेल असं आम्हाला वाटतं. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या बैठकीला उपजिल्हा प्रमुख जगदीश भाऊ चौधरी दिसत नाही.
उपजिल्हा प्रमुख नाही, ते माननीय जिल्हा प्रमुख आहे, जगदीश चौधरी जिल्हा प्रमुख आहेत. त्यांचं ऑपरेशन झालेलं आहे, ते नाशिक या ठिकाणी उपचार घेत आहेत. एक 7-8 दिवसामध्ये त्यांची तब्येत बरी झाल्यानंतर पुढल्या मिटिंगला निश्चितपणे आपल्याला त्या दिसतील असं मी आपल्याला या ठिकाणी सांगतो.
आज अकोले तालुका उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची या ठिकाणी जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर एक आढावा बैठक व उमेदवारांच्या मुलाखतीच्या संदर्भामध्ये एक बैठक या ठिकाणी संपन्न झाली. तालुका प्रमुख मच्छिंद्रजी धुमाळ, दुसरे तालुका प्रमुख संतोषजी मुतडक व उपजिल्हा प्रमुख रामहरी तिकांडे आणि सर्व शिवसेना, युवासेना, महिला आघाडीचे सर्व पदाधिकारी आज या मिटिंगला मोठ्या संख्येने उपस्थित होते. सगळ्या साही जिल्हा परिषद गट व 12 पंचायत समिती गणातून प्रमुख कार्यकर्त्यांना आज या ठिकाणी या मिटिंगसाठी निमंत्रित करण्यात आलं होतं.
बऱ्यापैकी जवळपास 90% विभागातून या ठिकाणी कार्यकर्ते आणि शाखा प्रमुख या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित राहिलेत. अनेक इच्छुक उमेदवारांनी या ठिकाणी आपल्याला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या उमेदवाऱ्या मिळाव्यात अशा प्रकारची मागणी या ठिकाणी शिष्टमंडळाने आमच्या तालुका कार्यकारिणीकडे केलेली आहेत. शिवसेना पक्षाचे मागच्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमध्ये 4 पंचायत समिती सदस्य आणि 1 जिल्हा परिषद सदस्य होता आणि बाकीचे सुद्धा सदस्य अगदी कमी मताने या ठिकाणी पराभूत झाले होते, हा इतिहास आहे. आणि म्हणून यासुद्धा येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये चांगल्या प्रकारचं यश या ठिकाणी आमच्या पक्षाला मिळाल्याशिवाय राहणार नाही आणि म्हणून चांगल्या प्रकारची तयारी आम्ही या ठिकाणी सुरू केलेली आहे. आम्ही निवडणुकीच्या काळामध्ये सध्या सर्व जागांवर आमच्या पक्षाचे उमेदवार या ठिकाणी आम्ही तयारी म्हणून या ठिकाणी उभी करणार आहोत. तशा प्रकारचा सूर आमचे जे गटप्रमुख आणि गणप्रमुखांनी या ठिकाणी व्यक्त केलेले आहेत. परंतु राज्यामध्ये महाविकास आघाडी आहे. आदरणीय आमचे पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे आम्हाला जो आदेश देतील आघाडीच्या संदर्भामधला त्याचंसुद्धा पालन करण्याचा प्रयत्न आमचा राहणार आहे आणि तशा प्रकारची भूमिका या ठिकाणी अनेक कार्यकर्त्यांनी या ठिकाणी व्यक्त केलेली आहेत. परंतु आम्ही आमचा जो काही कार्यकर्ता आहे त्या प्रमुख कार्यकर्त्याला या ठिकाणी जास्तीत जास्त संख्येने कसा न्याय मिळेल यासाठी आमचा प्रामुख्याने आग्रह राहणार आहे. आणि म्हणून आघाडीच्या नेत्यांबरोबर जरी चर्चा भविष्यकाळात राहिली तरी आम्ही आमच्या पक्षाला अधिक प्राधान्य महाविकास आघाडीच्या माध्यमातून देण्याचा आमचा प्रयत्न राहील. आणि तसा जर संख्याबळाचा विचार केला तर आज आमचं प्राबल्य मागच्या पंचायत समिती जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये होतं, तेच तशाच प्रकारचं प्राबल्य येणाऱ्या काळामध्ये सुद्धा राहील अशी अशी आमची अपेक्षा आहे. आज मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिलेत. नजीकच्या काळामध्ये खासदार साहेबांच्या आणि जिल्हा प्रमुखांच्या आणि राज्यातल्या नेत्यांच्या संपर्क प्रमुखांच्या उपस्थितीमध्ये एक मोठा मेळावा आम्ही लवकरात लवकर घेण्याचा आमचा प्रयत्न राहणार आहेत आणि त्या दृष्टीने आम्ही प्रयत्न करणार आहोत.
आज या ठिकाणी जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीचा आढावा घेण्यासाठी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाची या ठिकाणी आढावा बैठक घेण्यात आली. त्यामध्ये 6 जिल्हा परिषद गटातील सर्व इच्छुक उमेदवार, कार्यकर्ते, शिवसैनिक या ठिकाणी उपस्थित होते. निवडणुकीची स्ट्रॅटेजी ठरवण्यात आली की उमेदवार कसा असावा, उमेदवार हा सक्षम असावा, त्याच्यात निवडून येण्याची क्षमता असावी, तो समाजकारणामध्ये राजकारणामध्ये त्याचं काम चांगलं असावं. शिवसेनेचे धोरण जसं आहे की 80% समाजकारण आणि 20% राजकारण, ह्या धोरणाप्रमाणे उमेदवार उभे करावे आणि तो उमेदवार निवडून येण्याची क्षमता असणाराच उमेदवार या ठिकाणी प्राधान्यक्रमाने द्यावा, अशा काही कार्यकर्त्यांच्या, शाखाप्रमुखांच्या आणि शिवसेना सूचना आल्या. त्याप्रमाणे येणारी निवडणूक अत्यंत सक्षमपणे पक्ष लढवणार आहेच, परंतु मताचं विभाजन होऊ नये म्हणून महाविकास आघाडी म्हणून ही निवडणूक लढवण्यात यावी अशाही सूचना कार्यकर्त्यांनी या ठिकाणी केल्या. त्याप्रमाणे येणारी निवडणूक ही महाविकास आघाडी म्हणून या ठिकाणी लढवण्यात येण्याचं धोरण सर्व शिवसैनिकांनी ठिकाणी मांडलं आणि त्या पद्धतीनं आम्ही त्या निवडणुका घेणार आहोत. आणि येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समिती या ठिकाणी अकोले तालुक्यामध्ये महाविकास आघाडीच्या ताब्यामध्ये येईल. कारण भारतीय जनता पार्टीच्या सरकारनं जी शेतकऱ्यांची चेष्टा चालवली आहे, अनेक ठिकाणी अतिवृष्टी झाली, कोणत्याही मालाला भाव नाही, कांद्याला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही, त्यामुळे शेतकरी प्रचंड चिडलेला आहे. याची किंमत येणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीमध्ये महायुतीच्या सरकारला या ठिकाणी फेडावी लागणार आहे. म्हणून महाविकास आघाडी या ठिकाणी निश्चित विजय होईल अशा या ठिकाणी सर्वांनी अपेक्षा व्यक्त केल्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज अकोले तालुका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने 6 जिल्हा परिषद आणि 12 पंचायत समिती गणाच्या ज्या निवडणुका लागलेल्या आहेत त्या गणातील इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेण्यासाठी बैठक बोलावण्यात आली होती. अपेक्षेपेक्षा जास्त लोकांनी या सरकारच्या विरोधात असलेला रोष व्यक्त करीत आमच्या या तालुका कार्यकारिणीकडं जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या उमेदवारीसाठी मागणी केलेली आहे. आपण जर बघितलं असेल तर या राज्यामध्ये उद्धव साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आज ज्या पद्धतीने भाजप सरकारने या शेतकरी असेल प्रत्येक क्षेत्रातल्या माणसाला देशोधडीला लावायचं काम केलेलं आहे, त्याच्या विरोधात प्रचंड रोष आहे. आम्हाला वाटलं होतं की या ठिकाणी लोक येत इतक्या प्रमाणात उमेदवारी मागणार नाही, परंतु 6 गट आणि जिल्हा परिषदच्या गणात 3-3 4-4 उमेदवारांनी या ठिकाणी आमच्याकडे उमेदवारी मागितलेल्या आहेत. प्रचंड रोष शेतकऱ्याचा या ठिकाणी आमच्या आदिवासी भागात भाताचं नुकसान होत असताना या ठिकाणी सोयाबीनचे अजूनही हे उघडलेले नाहीत, हमी भावाचे त्यांनी चालू केलेलं नाही, केंद्र चालू केलेलं नाही, कांद्याची वाट लागलेली आहे, शेतमाल पूर्णपणे भुईसपाट झालेला असताना कर्जमाफीसाठी वेगवेगळे आंदोलनं होत असताना सरकार फक्त बग्याची भूमिका घेत आहे आणि टक्केवारीच्या माध्यमातून हिटलरशाहीच्या माध्यमातून फक्त व्यापारदार्जिन्या लोकांसाठी हे सरकार काम करतं की काय, याचा रोष या निवडणुकीत म्हणून काय अकोल्यात तालुक्यात देखील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं या ज्या उमेदवारांनी उमेदवारी मागितलेल्या आहेत उद्धव साहेबांच्या आदेशानुसार जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका यापुढील काळात निश्चितपणे महाविकास आघाडी असेल किंवा वरून जे आदेश येतील त्याप्रमाणे लढल्या जातील आणि या निवडणुकांमध्ये कोणत्याही परिस्थितीत चांगल्या जागा आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने निवडून आणू, इतकंच बोलतो आणि थांबतो.
जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत. त्या अनुषंगाने आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाची मिटिंग आयोजित केलेली होती. या मिटिंगसाठी सर्व 6 जिल्हा परिषद गट आणि 12 पंचायत समिती गणातील सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. प्रामुख्यानं जे इच्छुक उमेदवार आहेत त्या उमेदवारांची संख्यासुद्धा भरपूर होती आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीनं निवडणूक लढवण्याचा बऱ्याचशा जणांनी निर्धार केला, कारण येत्या मागील 2-3 वर्षाच्या काळामध्ये या भाजप सरकारनं शेतकरी पूर्ण नागडा केलेला आहे. मग कांद्याचे बाजाराच्या संदर्भात असेल, सोयाबीनच्या बाजारासंदर्भात असेल किंवा आता अकोले तालुक्यामध्ये गेल्या 8-10 दिवसापासून जो पावसाने धुमाकूळ घातला आहे त्या पावसाच्या धुमाकुळामुळं पूर्णतः आदिवासी पट्ट्याचं भाताचं पीक उद्ध्वस्त झालेलं आहे आणि या म्हणून संपूर्ण तालुक्यामध्ये या सरकारच्या विरोधामध्ये अत्यंत संतापाची लाट आहे आणि या संतापाच्या लाटीचा निश्चितपणानं या पुढच्या निवडणुकीमध्ये या आघाडी जी आघाडी आम्ही करणार आहोत या आघाडीला या निवडणुकीमध्ये निश्चितच फायदा होईल असा मला विश्वास आहे. धन्यवाद.
जय महाराष्ट्र. होऊ घातलेल्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या निमित्ताने आढावा बैठक शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीने आम्ही सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते आणि इच्छुक उमेदवार यांच्या वतीने या ठिकाणी घेण्यात आली. आज खऱ्या अर्थाने बघितलं तर इच्छुक उमेदवारांमध्ये एज्युकेटेड मुलं खूप आहेत, कारण त्यांना चालू राजकारणाचा इतका कंटाळा आला आहे की तरुणांनी ज्यावेळेस राजकारण हातात घेऊन त्या तालुक्याचा, त्या जिल्ह्याचा विकास करण्याचा हा निर्धार या ठिकाणी तरुणांच्या मुलाखतीत दिसून आला. त्यामुळे त्यांना या ठिकाणी उमेदवारी करण्याची प्रचंड इच्छा आहे. त्यांच्या मुलाखती घेऊन आम्ही पुढील ज्येष्ठ नेते असतील, जिल्हा प्रमुख महेशराव असतील, मच्छिंद्र धुमाळ असतील आणि बाकीचे पदाधिकारी हे सर्व मिळून उमेदवारी डिक्लेअर करतील आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या उमेदवारांना जास्तीत जास्त निवडून आणण्यासाठी सर्व आम्ही प्रयत्न करू. धन्यवाद.
जय महाराष्ट्र. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या होऊ घातलेल्या इलेक्शनच्या आजच्या आढावा बैठकीचे अध्यक्ष, जिल्हा प्रमुख आणि सगळेच कार्यकर्ते. खरं पाठीमागं पाहिलं आपण पंचायत समिती बघू आपण फडकलो होता, पण काही त्याला अडचणी आल्या. 5 वर्ष मी काम केलं पंचायत समितीमध्ये, एक आदर्श काम म्हणून केलं, तो आम्हाला मोठा आढावा अभिमान वाटतो. शिवसैनिक तळागाळातला एक कार्यकर्ता असतो. आता मगाशी गणेशला सांगितलं, चांगले एज्युकेटेड मुलं आता पुढे यायला लागले, कारण हे जुने माणसं आता थोडे बाजूला आले. जो कार्यकर्ता होतो तयार तो शिवसेनेमधून तयार होतो. उद्धव बाळासाहेब ठाकरेंवर आजही लोकांवर प्रेम करणारी मोठी संख्या आहे. आणि जो आता एक महिन्यापासून जो पाऊस सुरू झाला महाराष्ट्रामध्ये, किती अतिवृष्टी, राजू शेट्टींनी मोठं आंदोलन मुख्यमंत्र्यांच्या गावामध्ये आंदोलन आहे, तो मोठा बेनिफिट या आघाडीला मिळेल. आणि म्हणून या ठिकाणची आज जी मुलाखती ज्या लोकांच्या घेतलेल्या आहे गणामधून गटामधून मोठ्या संख्येने आलेले आणि शरदचंद्र पवार असतील, बाळासाहेब थोरात असतील, उद्धव साहेब असतील, यांच्या महाविकास आघाडीमुळे हे इलेक्शन आपलं होणार आहे. ज्या जागा आम्हाला मिळतील पक्षाच्या त्या प्रामाणिकपणे आम्ही निवडून आणू. या ठिकाणी थांबतो.